आरोग्यासह काळजी घ्या डोळ्यांची, चिंता नका करू यशासह लाभाची. अपयश ही यशाच्या मार्गातील एक शाळा असते. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकून ध्येयपूर्तीकडे चालत राहण्याची प्रेरणा मिळत असते आणि ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे, कारण हा महिना तुमच्यासाठी अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता जून महिन्यापासून मेष राशीचे जातक यशासाठी प्रचंड प्रयत्न करीत आहेत. प्रचंड परिश्रम, प्रचंड संघर्ष आणि त्यातून यश देखील तुम्ही गाठलं आहे. त्याच दिशेने या महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात तुमची वाटचाल राहणार आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी अर्थलाभाच्या संधी वाढणार आहे, कारण या काळात तुमचे राशीस्वामी मंगळदेव धनस्थानात जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे तुमचे भाग्येश गुरुदेव देखील विराजमान आहे. अर्थात भाग्येश आणि राशीस्वामीची युती तुमच्या धनस्थानात होणार आहे, जी तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रचंड सकारात्मक करणार आहे. थोडक्यात व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता अर्थलाभ घडवून आणण्याची इच्छा निर्माण होणं, त्यासाठी प्रयत्न घडवून आणणं या दोन्ही गोष्टी होणार आहे. ज्योतिष नियमानुसार गुरुदेवांच्या दृष्टीला महत्त्वपूर्ण मानलं जातं, मात्र तुमच्या राशी स्वामीला देखील 3 दृष्टी आहेत, त्या तेवढ्याच महत्त्वपूर्ण आहेत. त्यानुसार पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या राशी स्वामीची दृष्टी चतुर्थ, सप्तम आणि अष्टम स्थानावर पडेल. अर्थात घरासाठी, वास्तूसाठी, कुटुंबासाठी, व्यवसायासाठी इतकंच नव्हे तर सासूरवाडीसाठी देखील तुम्ही सकारात्मक कार्य करणार आहात. साहजिकच या गोष्टीचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम घडून येईल, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. त्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झाली आहे. 7 तारखेपर्यंत ते तिथेच राहणार असून ते तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे वास्तूच्या स्थानात प्रवेश करतील. विशेष बाब म्हणजे तुमच्या धनस्थानात गुरुदेव विराजमान आहे. तेथून ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. अर्थात धन, कुटुंब, वाणी या सर्व दृष्टीने तुमच्यासाठी हा कालखंड अत्यंत सकारात्मक आहे. या काळात धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. मात्र अचानकपणे डोळ्याच्या संदर्भात प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. तुमच्यापैकी जे जातक घरून काम करत असतील, वर्क फ्रॉम होम असं ज्यांच्या कामाचं स्वरूप असेल त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत शुभदायक म्हणता येईल. इतरांच्या दृष्टीने देखील हा कालखंड उत्तम आहे. या काळात तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. तुम्ही सतत परिश्रम करणार आहात. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी खूप दिवसांनी उत्तम काळ निर्माण होत आहे. मेष जातक सतत पळत राहतात, सतत कार्यरत राहतात. तुम्हाला कुटुंबाची अत्यंत काळजी असते. या जुलै महिन्यात तुम्हाला कुटुंब सुख, कुटुंबापासून सुख प्राप्त होणार आहे. आनंदाने तुम्ही वास्तूचं सौख्य प्राप्त कराल. वास्तू सौख्य देखील तुम्हाला या काळात प्राप्त होत आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी रविदेवांचं गोचर महत्त्वाचे ठरतं, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात रविदेव तुमच्या पराक्रमाच्या स्थानात आहे, जे त्यांच्या आवडीचं स्थान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर आहे, म्हणजे परिश्रमाने भाग्यवृद्धी रविदेव या काळात तुमच्यासाठी करणार आहेत. थोडक्यात शिक्षणासाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुमच्यात कला असेल तर ती प्रामुख्याने समोर येईल. संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख असे दोन्ही तुम्हाला प्राप्त होतील. विवाह ठरण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे किंवा आयुष्यात नवीन मित्रमैत्रिणी येणं, प्रेमविवाहाचे योग निर्माण होणं या बाबतीत सकारात्मक कालखंड आहे. मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग लगेच नाही, ही बाब लक्षात घ्या.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांचं आरोग्य या महिन्यात उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यास समर्थ ठरणार नाहीत. त्यांनी केलेल्या कारवाया परस्पर अपयशी होतील. स्पर्धकांवर तुम्ही बऱ्यापैकी विजय मिळवणार आहात, कारण या महिन्यात तुमचे राशीस्वामी, तुमचे भाग्येश, तुमचे पंचमेश असे सर्व महत्त्वपूर्ण ग्रह प्रबळ असल्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी सकारात्मक कालखंड लाभलेला आहे. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा कालखंड उत्तम म्हणता येईल. तुम्ही नोकरी करत असा, व्यावसायिक असा, या कालखंडात तुम्ही खूप मोठं यश मिळवाल. आता नोकरी किंवा व्यवसाय करण्याच्या मागील एकमेव उद्देश म्हणजे योग्य पद्धतीने धन कमवणं, कुटुंबाच्या सुखासाठी धन प्राप्त करणं हाच असतो. तुमचा हा उद्देश या महिन्यात सफल होताना दिसून येत आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरपूर परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती गुरुदेव धनस्थानात तुमच्या राशीस्वामीसह विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून ते एकटेच तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. हा अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय तुमचे लाभेश शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे. तसंच राशी स्वामी महिन्याच्या सुरुवातीला राशीत तर 12 तारखेला धनस्थानात जाणार आहे. एकंदरीत अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. धनस्थानात भाग्येश आणि राशीस्वामी यांची झालेली युती ही तुम्हाला आर्थिक प्रगती, मानसिक समाधान, कर्तृत्वात प्रगती असे अनेक शुभ परिणाम देणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात आपल्या मूळ त्रिकोण राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. परिणामस्वरूप उत्तम नियोजनबद्ध कर्म करणं, न थकता कर्म करणं या महिन्यातील तुमचं वैशिष्ट्य राहील आणि त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश देखील आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत.
ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. याशिवाय तुमच्यासाठी अनेक ग्रहांची उत्तम बैठक जमलेली आहे. अनेक ग्रह तुम्हाला सहकार्य करीत आहेत. नोकरी व्यवसायात यश आहे, प्रवासात यश आहे, शिक्षणात यश आहे. त्यामुळे साहजिकच लाभ देखील तुम्ही मिळवणार आहात. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा नोकरी व्यवसाय जर परदेशाशी संबंधित असेल, परकीय धर्माशी संबंधित असेल तर लाभाच्या संधी अजून वाढणार आहेत. थोडक्यात तुमच्यासाठी हा काळ मोठा लाभदायक राहील. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातक या काळात स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी खर्च करतील, ध्येय साध्य करण्यासाठी खर्च करतील, त्यासाठी प्रचंड प्रवास करतील. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी कितीही प्रयत्न करावे लागले तरी हरकत नाही. प्रयत्न, परिश्रम, प्रवास हे सर्व करून तुम्ही आपलं ध्येय साध्य करणार आहात. त्यासाठी अर्थातच खर्च होत असतो. थोडासा खर्च हॉस्पिटलवर देखील होणार आहे. विशेषतः मेष जातकांनी या काळात आपल्या डोळ्यांची काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी 2, 11 आणि 21 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 8, 18 आणि 27 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या परिवाराची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टीची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरित मानस म्हणजे एक अशी सीडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरित मानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या मी महिन्यात तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे.
रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार मामभी रक्षक रघुकुल नायक, मामभी रक्षक रघुकुल नायक, घृतवर चाप रुचिर करसायक हा दोहा देण्यात येत आहे. याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अवश्य भेटू. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.